हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय नवरात्री स्पेशल उपवासाचे कुरकुरे. बघू शकताय तुम्ही किती छान झालेत. तर लगेच बनवायला घेऊया. साबुदाणा घेतलेला आहे बघा एक बाऊल. त्याला आपण मिक्सर जारमध्ये टाकून बारीक असं त्याचं पावडर करून घेणार आहोत. त्यानंतर त्याच बाऊलनं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि मीडियम साईजचे 2 बटाटे घेतलेले आहेत. ते बटाटे बॉईल करून घेतलेत, ते आपण किसून घेऊया. तर बघू शकताय शेंगदाण्याचं कूट करून घेतले, थोडंसं जाडसर असं, जास्त बारीक पण नाही केले. आणि थोडंसं त्याच्यामध्ये लाल तिखट टाकूया, तुम्ही उपवासाला खात असाल तर, किंवा मग हिरवी मिरची टाका किंवा तसेच केले तरी चालेल. आणि चवीपुरतं मीठ. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि तसं छानपैकी गोळा करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही पीठ चांगलं भिजून झाले. आता त्याला लाटून घेऊया आणि जसा आपल्याला आकार हवा आहे तसा आकार करून घ्यायचा आहे. उपवासाला त्याच त्याच गोष्टी खाऊन बऱ्याच वेळेस खायची इच्छा होत नाही, तर काहीतरी वेगळी डिश करून बघा. आता आपण तेलामध्ये त्याला छानपैकी तळून घ्यायचे. एकदम कुरकुरीत होतात आणि झटपट होणारी रेसिपी आहे, लगेच होते. काहीतरी नवीन तर नक्कीच करून बघा. आणि जर रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय सर्व कुरकुरे बनवून घेतलेत मी आणि तेलामध्ये एकदम छान असे फ्राय करून घेतलेले. जास्त तेलकट पण नाही होत, एकदम छान होतात. तर आपले कुरकुरे सर्व रेडी झालेत, एकदम कुरकुरीत, एकदम छान, टेस्ट तर एकदम भन्नाट आहे. तर नक्कीच करून बघा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर बघा मी तुम्हाला एक तोडून दाखवते कुरकुरा, एकदम छान झाला आहे. तर परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.